नमस्कार मित्र हो, मी अजय चव्हाण आणि स्वागत आहे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या यूट्यूबच्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे mi borivalikar. हा व्हिडिओ असणार आहे वसईमध्ये असलेल्या ऑर्गॅनिक फार्म बाजार, ऑर्गॅनिक फार्म, ऑर्गॅनिक शेतीचा बाजार आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. अगदी मोठ्यांपासून ते लहानांपर्यंत हा खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. मुंबईच्या भाजी मंडईमध्ये आहे ना, वसईवरनं आलेल्या भाजीवालीला किंवा भाजीवाल्याला एक वेगळीच इज्जत असते, एक वेगळाच रिस्पेक्ट असतो, जो तो त्यांच्याकडे तुटून पडतो भाजी घेण्यासाठी. त्याचं कारण का, तर इथे असलेली ही माती, ह्या मातीला आहे ना काहीतरी वेगळीच चव आहे आणि ज्या पद्धतीने ते शेती केली जाते म्हणजे ही टोटली सेंद्रिय शेती असणार आहे. ती सेंद्रिय खतावरती पिकवलेली ही भाजी आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण हे सगळे डिटेलमध्ये पाहणारच आहोत. या चला आपण ही फार्म टूर घेऊया. तर मित्रांनो, आता आपण जे आलो ना ते लेंबाटवाडी, गिरीज, गिरीज लेंबाटवाडी. तो बघा आपण इथून आलो, इथून, आणि इथे तुम्हाला ही अशी एक मिल दिसेल. आणि इथे बघा, इथे सुरुवातीलाच विक्रेते बसलेले आहेत. बघा इथे हे काका आहेत आणि इथे त्यांच्याकडे गिराईक सुद्धा आलेले आहेत भाजी घेण्यासाठी. ही बघा ना, ही कोथिंबीर आहे, जस्ट शेतातनं हार्वेस्ट केलेली. आणि हा लाल कोबी आहे ना, लाल कोबी.
हा, लाल कोबी, पर्पल
हे बघा इथे वांगी आहेत, कारली आहेत, घोसाळी आहेत, हा दुधी आहे इथे, आणि हा पावटा आहे, पडवळ पण आहे बघा, पडवळ पण आहे, जुगिनी इथे.
पाल आहे, जुगी जुगिनी आहे,
आणि मित्रांनो हे सगळं काय ऑर्गॅनिक आहे. तेव्हा इथे दुधी पण आहे.
भरपूर आहेत दुधी आहे. हे याच्यात लग्नासाठी ठेवले आहेत. हा, लग्नाला एकाची हे आहे, म्हणजे आम्हाला ऑर्डर ऑर्डर आहे की आम्हाला पंधरा दुधी पाहिजे, तर बाजूला काढून ठेवले आहेत. आता तो येऊन घेऊन जाणार आहे.
आपलं नाव काय काका?
माझं नाव गॉर्डन करवालो आहे.
आणि काका आपलं?
डोनाल्ड करवालो.
तर मित्रांनो हे बघा, हे सुरुवातीलाच आहे. इथे ही भाजी आपल्याला म्हणजे एक आपल्याला आयडेंटिफिकेशन मिळेल, म्हणजे जर का तुम्ही नवीन येत असाल ना तर आपल्याला कळणार नाही, आपण चालत चालत येऊ इथे. आणि इथून बघा या रस्त्याने येताना ना मला अगदी गोव्याला आल्यासारखं फील झालं. म्हणजे तुम्ही जर काय मुंबईमधले असाल, मुंबईच्या जवळपास राहणारे असाल, शहर किंवा उपनगरामधले राहणारे असाल आणि तुम्हाला वन डे पिकनिकचं जर काय प्लॅन करायचं असेल तर तुम्ही या इथे या फार्मला नक्की भेट द्या. बघा हे जबरदस्त फार्म आहे. आपण थोड्याच वेळात ही फार्म टूर करणार आहोत.
आणि संध्याकाळी साडेचार ते साडेसहा वाजेपर्यंत आम्ही इकडे मार्केटिंग म्हणजे हे करत असतो. आणि सकाळी असं आलं तर कोण भेटणार नाही विशेष, तर तुम्ही यायचे असेल तर साडेचार नंतर या. साडेचार हां साडेचार ते साडेसहा पर्यंत तुम्हाला तांदूळ का, तुम्हाला पालक, ह्या सगळ्या गोष्टी इकडे मिळतील.
साडेचार साडेसहा बाजारात करण्यासाठी पालेभाजी वगैरे सगळे मिळणार.
हां,
हे बघा इथे सुद्धा भाजी आहे, इथे कोथिंबीर आहे, इथे माठ आहे. ही कसली भाजी आहे? ही पालक आहे, कांदा, ही मेथी आणि बघा दुधी, गवार बघा. आणि सगळी भाजी ताजी आहे, organic, without use of any chemicals, सगळी ऑर्गॅनिक. म्हणजे तुम्ही सगळे स्थायिक इथले वसईमधलेच का?
हा, वसई.
हे सगळे मिळून एकत्र येऊन.
हे आमचे, हा आमचे वडील पहिले आम्ही हे वडील आमचे फार्मर होते, म्हणजे आम्ही नंतर मग थोडीशी हे केले आहे, म्हणजे मी नोकरी बिकरीला होतो असं.
हा हा ओके.
आता मी रिटायर झालोय आणि रिटायर नंतर मग काहीतरी आपल्याला टाइमपास करायला पाहिजे ना.
मित्रांनो, तुम्हाला सांगतो, एकदम इन्स्पिरेशनल रिटायर्ड लाईफ जगताय ते काका खरंच.
<laughs> एक फिटनेस म्हणून करतो हा सगळा.
आणि हे बघा, इथे बघा, ही दुधी जस्ट हार्वेस्ट केलेली आहे त्या काकींनी. हे बघा इथे, हे बघा, ही दुधी आतमध्ये पण दिसते आपल्याला. जाऊ आत.
आणि पडवळ पण दिसते.
जाऊ आतमध्ये.
हा बिंदास तुम्ही जायचं.
हे बघा, इथे पडवळ आहे आणि बघा इथे दुधी आहे आणि खूप आतपर्यंत आहे, खूप आतमध्ये पर्यंत आहे. इथून बघू शकता, इथे खूप आतमध्ये पर्यंत आहे. हे बघा मित्रांनो, हे बघा इथे कोबी बघा, एकदम ऑर्गॅनिक. केवढी मोठी जागा आहे, भरपूर मोठी, आणि सगळीच्या सगळी ऑर्गॅनिक शेतीची जागा आहे. कुठल्याही केमिकलचा वापर न करता केलेली ही शेती आहे. या ह्याच्यातनं म्हणजे कसं, म्हणजे कांद्याचं रोप लावलं जातं का ह्यापासून निर्माण होणाऱ्या बियांचं?
याच्यापासून ते बघा लावले, ते बघा <clears throat> ते समोर दिसते का?
ओके, थोड्या वेळात जाणारच आहोत तिथे समोर.
हे समोर दिसते का?
हा हा हा
हा, ते त्याचे बी क- काढतात, सुकवतात ना, नंतर पाऊस गेला ना नोव्हेंबर डिसेंबरला, हा शिंपडतात शेतीमध्ये.
शिंपडतात शेतीमध्ये. तेव्हा मित्रांनो, हे आहे कांद्याचं बी
ते आता पंधरा दिवसांनी सुकेल. पंधरा दिवस सुकल्यानंतर हे गोंडे काढायचे आणि सुकत घालायचे. काही जण शेतातच घालतात, काही जण घरी ग- हे करतात. मग आम्ही घरी नेऊन ना सुकवतात. मग त्या हाताने असे चोळून त्याचं बी काढायचं ना बरणीमध्ये असं भरून ठेवायचं.
आणि मग ते टिकतं ते पा-, पावसाळा संपेपर्यंत,
हा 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 बरणीमध्ये पॅक बंद करून अंधारामध्ये ठेवायचं ते, म्हणजे उजड उजेडामध्ये नाही ठेवायचं.
म्हणजे ऊन ऊन किंवा ओलावा लागला नाही पाहिजे त्याला.
नाही नाही, हे स्वीट पोटॅटो, रताळी,
अच्छा, रताळी, ही सगळी रताळीची शेती आहे. हे बघा मित्रांनो, फ्रेश कांदा.
हा फ्रेश. आता कांदा काढणार एका ठिकाणी पंधरा दिवस सुकवणार तो. सुकवल्यानंतर घरी न्यायचा, घरी नेऊन त्याच्या माळी बांधायच्या. मग जसा मणाला हिसाब लागेल, गेल्या वर्षी सहाशे रुपये होता एक मण, कारण बांधायला खर्च जास्त होतो याला.
ही बघा, ही गवार आहे. हा, ही गवार आहे. आणि हे बघा, त्या काकी तिकडे त्या गवार खुडतायत. काकींना जाऊन भेटायला सांगितलंय. पण त्याचबरोबर इथे बघा ना, मिरची बघा, मिरचीची साईज बघा मित्रांनो. हे बघा, आणि किती सारी लागली आहे बघा. एका झाडाला किती साऱ्या मिरच्या लागलेल्या आहेत आणि अशी किती झाडं आहेत बघा. हे बघा, इथे सुद्धा आहे. हे बघा, केवढी गवार आहे बघा. गवार बघा, ही बघा, एकदम ऑर्गॅनिक अशी गवार खुडली जाते. म्हणजे आपण फक्त मार्केटमध्ये भाज्याच बघतो, पण त्या भाज्या कशा काढल्या जातात शेतातनं ते लाईव्ह आज आपण बघणार आहोत.
हे पडवळ आहे,
मित्रांनो, आपण आतमध्ये जाऊन बघूया. काका बोलतात आतमध्ये या.
हा आम्ही गळका बोलतो.
हा घोसाळा,
हा हा एक पडवळ आहे, त्याला वाटतं इंग्लिशमध्ये स्नेक गार्ड बोलतो.
हा स्नेक गार्ड, येस. मित्रांनो, बघा पडवळ पुन्हा एकदा आपण बघतोय. किती आहे बघा ना.
काढली तुम्ही.
हे बघा, आपली नजर जाईल तिथपर्यंत आपल्याला इथे पडवळ दिसते, हे दुधी दिसतायत.
हे कोळ आहे,
हे बघा, पेठा बनवण्यासाठी जो कोहळा वापरला जातो तो हाच. हे बघा,
याला नारकी म्हणतात इंग्लिशमध्ये, बॉटल गार्ड.
हा
हा लसूण आहे,
ही बघा, ही लसूण आहे हा मित्रांनो. आपण मार्केटमध्ये बघतो, वाहण्याकडे बघतो लसूण. ही बघा शेतामध्ये बघा लसूण. मित्रांनो, हे बघा ब्रोकोली बघा, आहे का एखादी झालेली? ही अजून छोटीशी आहे, बाळ आहे अजून. कॉलीफ्लॉवर हे बघा, इथे दिसते बघा आपल्याला फ्लॉवर, झेंडू
ही टोमॅटो आहे.
आणि टोमॅटो तिकडे बघा, इथे समोर टोमॅटो आहे आणि ते बघा झेंडू आहे बघा.
झेंडूची
आत्ताच दोन मिनिटं आधी मी काकांना विचारलं की जुकिनी आहे का कुठे, आपल्याला बघायला मिळेल का? ही बघा, ही आहे अगदी बाजूलाच होती आपल्या.
ती बघ, ती पुढे
हे बघा इथे बघा, इथे बघा, ही जुकिनी येते बघा. बघा ही ही रेडी टू हार्वेस्ट ही जुकिनी बघा.
ती तयार.
अच्छा, निळ्या रंगाची कोबी, पर्पल कलरची कोबी.
हा, पर्पल कलर. हे ऑस्ट्रेलियातून त्यांनी बियाणं आणलं.
अच्छा, ऑस्ट्रेलियामधनं हे बियाणं आणलेलं आणि आपल्या इथे होतो हा चांगला व्यवस्थित.
हा हो. हा होतो ना का.
जे काय आहे ते बघा मित्रांनो, हे बघा रिझल्ट आपल्या समोरच आहे. ही बघा, ही जांभळ्या रंगाची कोबी आहे. ही बघा, पानांनी घेरलेलं आहे त्यांना. अक्षरशः असं वाटतं ना एक जांभळ्या रंगाचं गुलाबाचं फुल आहे आणि एवढी सारी फुलं आहेत बघा. हे बघा ना, सफेद कांदा बघा, मोठा झालाय, रेडी टू हार्वेस्ट. किती दिवसात आपण हार्वेस्ट करू शकतो हा?
हा पंधरा वीस दिवसात तो काढा काढायला लागला. याचं का काय वैशिष्ट्य असतं माहिती आहे का? हा याचा देठ आहे ना, हा मेला ना का समजायचा हा झाला म्हणून.
अच्छा, म्हणजे हा देठ सुकायला लागला की समजायचं की हा कांदा झाला.
हा झाला. पण अजून सुकलेला नाही ना, अजून तरी म्हणजे पंधरा वीस दिवस तरी जाईल.
बघा इथे केळी आहेत, इथे आंब्याची कलमं लावलेली आहेत. कुठला आंबा कुठला आहे हा?
हापूस आहे.
हा हापूस आंबा लावलेला आहे आणि त्याच्या आतमध्ये केळी आहेत बघा. अगदी लहान मुलांना तुम्ही घेऊन याल ना इथे, मुलांना खूप चांगली इन्फॉर्मेशन मिळेल. इकडे असलेले काका आणि इथे असलेले जे स्थानिक जे आहेत ते अजिबात मागे पुढे बघणार नाही तुम्हाला इन्फॉर्मेशन देण्यासाठी. तेव्हा पपई आहे तिथे. तर बघा, ही चहाची पात आहे, गवती चहा आपण जे पितो ना आपण, ते हे गवत. चहाला एक सुंदर एकदम फ्रेशनेस टाईप अशी चव येते. म्हणजे भाताची हार्वेस्टिंग केल्यानंतर मग भाजीपाला केला जातो. जे बारमाही इथे पीक कुठलं ना कुठलं तरी पीक घेतच असतो आपण. आता उन्हाळ्यात कुठलं म्हणजे मार्च, एप्रिल, मे.
आता हे सगळं झालं का याच्यामध्ये भेंड्या टाकणार,
आणि भेंड्याचं पीक म्हणजे किती महिने असतं साधारण?
मग पावसापर्यंत भेंड्या राहतील ते, मग पावसानंतर उपटून टाकायची. ही मिरची आहे,
अच्छा, ही मिरची आणि त्याच्याबरोबर कोथिंबीर.
कोथिंबीर आहे.
अच्छा, मिरची कोथिंबीर जी आपण मार्केटमध्ये बघतो ना, ती शेतात बघा मिरची कोथिंबीर, तर तिकडे पण मिरची आहे.
आणि हा सगळं दिसतो तो लसूण आहे.
आणि अच्छा, आणि ही इथे बघा, ही इथे लसूण आहे, ही इथे. आणि जसं की तुम्ही सांगितलं की ही कोलेस्ट्रॉलसाठी चांगली आहे, म्हणजे वैशिष्ट्य काय आहे त्याचं, म्हणजे छोटी असते ना आकाराने.
हा, आकाराने छोटी असते आणि त्याची कोलेस्ट्रॉलसाठी चांगली असते आणि एक एक वर्ष पुढे त्याची बुकिंग असते. ते अशी आज जर जास्त कधी पीक आलं तरच ती मिळते, नाहीतर मग ते आमचं वर्षाची बुकिंग आहे, आम्ही त्यांना देतात ते.
तर मित्रांनो, काकांनी आपल्याला सांगितलंय की थोडीशी आहे ना ही कोथिंबीर आहे ना, तोडा, चुरगळ आणि त्याचा वास घ्या. किंवा ही थोडीशी तोडली आहे, चुरगळली आहे. अहो, freshness, the fragrance of the freshness, वसईची कोथिंबीर. हे बघा, इथे पडवळ्याने इथे हार्वेस्ट करून ठेवलेलं आहे. केवढं लांब आहे बघा. अरे बापरे, काकांच्या हाईट एवढं पडवळ आहे.
हे आता पंचवीस पंचवीसचे भारे बांधून मार्केटमध्ये घेऊन जाणार.
तर तीन महिन्यात एवढी साईज आपण मिळवली. केवढी बघा.
हे आता मे पर्यंत ही चालतील.
अच्छा, हा बटाटा, म्हणजे याच्या खालती बटाटा असणार आहे.
हा,
किती दिवस जातील याला, म्हणजे बटाटा म्हणजे तयार होण्यासाठी?
त्याला वेळ लागतो.
बटाट्याला वेळ लागतो.
हे बघा, छोटे आहेत अजून. हे बघा.
अच्छा, म्हणजे अजून हे तोडण्यायोग्य नाही आहेत.
नाही नाही नाही, एवढा तरी होणार तो.
तर हे बघा, इथे पालक आहे. पालक बघा, हा किती महिन्यात झालेला पालक आहे?
हा ऑक्टोबर या पालकाचं काय माहिती आहे, एकदा कापला ना का पुन्हा होतो.
आणि मग असं किती वेळा आपण घेतो हे पीक?
चार वेळा तरी होतो. नंतर त्याला असे तूर येतात. तेव्हा हा तूर आलाय बघा,
मग तुरा आला की काय समजायचं?
तो संपला, तो गेला आता. हे बघा, म्हणजे त्याचा हे पिरियड पूर्ण झाला.
हा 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 हा. तर मित्रांनो बघा, हे तुरा यायला लागला ना की समजायचं पालकाची लाईफ संपली आहे, संपत चालली आहे.
आता ऑक्टोबर पासून टाकलाय बघा ना, एवढ्या यामध्ये भरपूर आता चार झाले, आता पाचून आता तयार व्हायला.
तर किती तोडण्या झाल्या असतील या? पुन्हा पुन्हा तयार होतंय.
हा,
बघ किती काय देऊन जातं पीक.
मेहनत आहे ना आमची. सगळ्या गोष्टी डाउनलोड करू शकतात. भाकर अशी जी गोष्ट आहे ना, ती कमावल्याशिवाय आपण खाऊच शकत नाही.
काय मस्त बोललेत काका.
आताच्या मुलांना शेतीवर यायला लाज वाटते. आता आमच्या मिसेस पण आमच्या बरोबर आहे, तुम्हाला तिच्या बरोबर हे करून देतो. त्या सगळे टीचर आहेत. ते सकाळी शाळेत जाऊन आता इथे शेतावर येतात.
हा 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 वांगी बघा मित्रांनो, एक नंबर. आणि हे बघा इथे अजून येतेच आहे, फुलं आली आहेत आता.
हम्म. आता आम्ही सुद्धा शेती करता, आम्ही सगळे जॉबला होते, आम्ही आता रिटायर झालो. रिटायर झाल्यानंतर आमची शेती, आमची शेतीमध्ये आमचे बाबा शेतकरीच आहेत.
हम्म हम्म.
त्यांचं वय वर्ष नव्वद हल्ली आहेत ते अजून. हे बघ, भाजीची केळी,
ही बघा, ही भाजीची केळी. कसं ओळखायचं भाजीची आणि खाण्यायोग्य केळी?
ही अशी केळी लांब असतात ना, ही भाजीसाठी वापरतात.
समजा आपण ही जर का पिकवली तर त्याचा काय उपयोग होतो?
हा, खातात, पण आमच्याकडे नाही. आमच्याकडे पाहिजे तेवढी केळी आहेत ते आम्ही भाजीची केळी नाही ना खात. आता याला फणस नाही आले यंदा, पण याचा फणस एवढा गोड आहे ना, जॅकफ्रूट.
कापा आहे की बरं काय हा?
नाही बरं का, अरे मस्त आहे, एवढा टेस्टी आहे ना.
रसाळ एकदम.
हा.
आणि एवढा स्वीट आहे ना, तर खरोखर जर सतत कोण खाला नाही तर त्याला नक्कीच डायबिटीस होईल, एवढा गोड आहे.
<laughs> आणि ही विहीर बघा इथे अजून एक.
हा, ही शंभर वर्षापूर्वीची आहे.
अच्छा, तुम्ही मगाशी जे सांगितलं शंभर वर्ष जुनी विहीर.
हो, फक्त त्याचं हे आहे ना, हे वरचं हे आम्ही आता रिपेअर केलं.
हा हा ही बघू शकता तुम्ही, शंभर वर्ष जुनी विहीर.
हे बघा, पाणी बिणी भरपूर आहे.
ही आटत नाही कधी?
आठ पण लगेच पाणी होतं रात्रीत ना. इकडचे सगळे आदिवासी पंचक्रोशीतले लोक आहेत, ही मे मध्ये याचंच पाणी वापरतात.
पिण्यायोग्य.
हा, एक बघा ना किती साफ आहे पाणी, स्वच्छ पाणी.
किती खोल असेल ही?
ही तीस फूट आहे.
म्हणजे पाण्याच्या पातळीपासून खालती अजून,
नाही नाही, इकडनं पासून तीस फूट आले तरी दहा फूट पाणी आहे याला.
आणि खालती झरे असतील ना या विहिरीला?
हा भरपूर आहे. हा इव इकडे एक पाईप आहे, तुम्हाला दिसते का बघा, तो छोटासा, ती तो तांब्याचा आहे, त्यामधून पहिले अशी धार लागायची, पण तो आता मला तरी वाटते चोकअप झालाय.
हा फ्लॉवर आहे बघा, कॉलीफ्लॉवर, आणि केवढा मोठा आहे बघा, केवढा मोठा आहे. आणि आत्ताच शेतात काढले बघा ना, जबरदस्त साईज आहे, फ्रेशनेस. साफ करून दाखवतात आपल्याला. मार्केटमध्ये कसा किलो जात असेल हा? सध्या तरी साठ रुपये किलो आहे, सत्तर रुपये किलो आहे.
आम्ही तो मोठा आहे ना, तो तीस रुपयाने दिला.
अच्छा, इथे तीस रुपये आणि मार्केटमध्ये साठ सत्तर रुपयाला मिळतो हा बा.
ही इकडे आहे, इकडे मध्ये.
हा, इथे इथे मोठा फ्लॉवर आहे.
या या मध्ये
तर काकी आपल्याला बघा एवढा मोठा फ्लॉवर आहे बघा, केवढा मोठा आहे बघा. हो हो, अजिबात एक मातीचा कण सुद्धा नाहीये, एकदम साफ सुथरा. किती किलोचा असेल हा?
दोन किलो असेल. दोन दोन किलो आहे.
दोन किलो ना? सर्वात मोठं कॉलीफ्लॉवर हार्वेस्ट केलं जाते बघा. आणि हे बघा केवढं मोठं आहे बघा. आजच्या दिवसातलं सर्वात मोठं कॉलीफ्लॉवर हा, अक्षरशः अगदी मनापासून पिकवलेली भाजी आहे.
आणि शाळेमध्ये टीचर आहे
कुठल्या शाळेमध्ये?
Saint Lawrence.
Saint Lawrence Kandivali.
Kandivali Saint Lawrence. मी बोरिवली सेंट लॉरेन्स मध्ये होतो विद्यार्थी.
मग आमचीच ब्रांच.
हो. मित्रांनो बघा कशी भेट झाली आहे. मित्रांनो हे बघा, काकी लाजवत आहेत त्यांनी एवढा मोठा हा फ्लॉवर काढला आणि काकी मला बोलतात तुम्ही घ्या, तुम्ही ठेवा. अरे
या ना तिकडे या.
दुधी पण घेऊन जाऊ, कसं नेऊ?
हा या ना.
पाला जो आहे ब्रोकलीचा किंवा कोबीचा किंवा फ्लॉवरचा म्हणा, तो बकऱ्यांचं आणि कोंबड्यांचं खाद्य म्हणून वापरला जातो. गायींचं किंवा गुराढोरांचं हे खाद्य म्हणून वापरला जातो.
हे रताळ स्वीट पोटॅटो,
हा, मगाशी आपण बघितलं आपण. हा हा
ही देशी आहे, ती आहे संकरित आहे.
हा, संक्रांतीत जात. हो हो, मगाशी घेतली.
ती देशी ती देशी आहेत गावठी.
हो, हा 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 हा.
यायला आल्या शेतकरी.
अच्छा,
चांगली भाजी, ताजी भाजी मिळते.
चांगली ताजी भाजी पंधरा रुपये जुडी.
ती अनिल कशी दिली? कशी दिली? पंधरा रुपये. अरे बापरे.
पंधरा रुपये एवढी, क्या बात.
हा पालक आहे, पालक पालक
आणि हा कसा आहे?
पालक.
कस दहा रुपये एवढा
हा दहा रुपये. एकदम स्वस्त आहे.
अच्छा, एकदम ताजं
एक
ताजं ताजं तेच पण. आणि हे वीस रुपये बघा. आणि हे पडवळ बघा वीस रुपये, आपण मगाशी बघितलं.
मी बोलवले का?
पडवळ बघा वीस रुपये फक्त आणि फ्रेश.
आणि एकदम फ्रेश.
ह्याची खात्री, याची खात्री आपल्या डोळ्यासमोरच आपण सगळं बघितलं.
फ्रेश Yes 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 yes.
आणि ही टोपली. आणि ही भाजी कुठे जाणार कुठे? इथेच विकल्या विकला जातो हा सगळा,
इकडेच इकडेच
इथेच विकली नाही
हा सगळा माल इथेच विकला जातो.
इकडेच.
आता नाही संपलं तर holi
हा पालक.
holi market कुठे आलं?
आमच्या इथे थोडं वसईला जाताना जवळ.
अच्छा अच्छा, जवळच आहे म्हणजे इथलंच आहे.
अडीच तीन किलोमीटर.
लगेच संपला जाईल ना माल? आणि इकडची भाजी साधारण आपण घरी नेली तर किती दिवस टिकेल ही?
भरपूर, का आम्ही कुठल्याही प्रकारचं रासायनिक हे वापरत नाही.
सगळं म्हणजे ते शेणखतावरतीच आहे ना? सगळं ऑर्गॅनिक, सगळं ऑर्गॅनिक. लहान मुलांना आणलं तर एक एज्युकेशनल ट्रिप होईल, खरंच सांगतो. कारण का हे सगळं मी सुद्धा माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा बघतोय.
आणि मुलांना पण मुलांना पण माहिती पडेल शेती कशी करतात वगैरे, कसं भाजीपाला उगवतो, हे सगळं माहिती
इतक्या जवळून. म्हणजे म्हणजे मी माझ्या व्ह्युअर्सला एक खरंच खूप चांगला कंटेंट देतो या व्हिडिओच्या माध्यमातून. भाजी घ्यायला किती वर्ष येत आहे?
दर दरवर्षी येते. यांची झाली भाजी काय येते, माझ्या आतूचा मुलगा.
अच्छा.
त्यामुळे मी दरवर्षी येतात आम्ही भाजी झाली का.
ओके. या आजी आल्या तिथे. आजी कशात?
कोथमीर बरी आहे.
हो हो हो. तुम्ही पण भाजी घ्यायला आलात का?
भाजी घ्यायला आली बाबा. फुलावर घेतला हे बघ मस्त.
काय घेतलं? हा फ्लॉवर साईज बघा, एक नंबर.
एक नंबर.
किती काय देतात बघा, हे बघा पालक, कोथिंबीर. तर हे बघा, हे आपण ना साफ करून घ्यायचंय. आणि हा पाला आहे ना, गुरांना किंवा बकऱ्यांना किंवा कोंबड्यांना फॉडर म्हणून ऑर्गॅनिक, म्हणजे इकडच्या कोंबड्या, इकडचा लाईफ स्टॉक पण एकदम ऑर्गॅनिक.
हा मस्त
स्नेक गार्ड, क्या बात आहे. काकींचं असं म्हणणं आहे ना की यांची ह्यांची मेहनत खूप आहे. मला एक काका असे म्हणत होते की तुम्ही सकाळी शाळेत जाता आणि नंतर मग तुम्ही शेतामध्ये काम करता. किती वर्षापासून तुम्ही करतायत हे?
खूप वर्ष झाली. मी अ, लग्नाच्या अगोदर माझ्या माहेरी पण एक काम करायची शेतामध्ये. मग तिकडून लग्न झाल्यानंतर मग म्हणजे मुलं लहान असतात, नंतर मी पुन्हा इकडे शेतामध्ये काम, म्हणजे सकाळी शाळा, दुपारनं मी शेतामध्ये मदत करते त्यांना.
म्हणजे हीच तुमची खरी जिम आहे.
हा.
काय करतो तू?
एटला आहे.
एटला? कुठली शाळा?
नॉटरडेम.
आणि मग इथे कुठे कोणाबरोबर आलायस?
आजी आणि मम्मी.
इथे मस्त वाटतं ना इथे येऊन?
हा.
छान एकदम ताजी भाजी आपल्याला ऑर्गॅनिक भाजी खायला मिळते.
हा.
ते बघा, ही गोंड्याची फुलं आहेत ताजी आणि एकदम किती फ्रेशनेस बघा ना.
आता काढली.
आता जस्ट हार्वेस्ट केली आहेत ना.
अच्छा, फ्लावरच ना.
मित्रांनो, काकी आपल्याला हिरव्या टोमॅटो दाखवत आहेत, घडानी लागलेत. हे बघा केवढे आहेत. आणि थोडे दिवस अ, ठेवले तर लाल होतील ना हे?
हा, मोठी वेळा लागणार. हे दुसऱ्या ताशी.
हा, हे बघा इथे पण आहेत.
दुसरीकडे.
इथे सुद्धा आहेत.
मोठी पण इकडे असणार आहे.
हे बघा इथे, इथे बघा, हे मोठे आहेत जरा.
आता ही मोठी होऊन लाल होणार.
किती दिवस जातील अजून, अजून साधारण?
आठ दिवसामध्ये लाल होणार.
आठ दिवसात होतील सगळे लाल?
हा, लाल होतील.
हा, मित्रांनो, हे वांग बघा.
यापेक्षा मोठं होते, एवढं होतं.
यापेक्षा मोठं होते.
हा, म्हणजे भरतासाठी आपण करतो ते.
हा, हे भर भरताचं, हे भरताचं वांगं.
हा, हे बघा इथे, हे पण अजून मोठं होईल ना अजून?
हं, हे अजून मोठं होईल. बरं, चार पाच दिवसांनी मोठं होईल ते, भरतात भरतात.
किती दिवस जातील त्याला अजून मोठं व्हायला? चार पाच दिवसात लगेच त्याची साईज वाढते.
हां, आता इकडे फुलं पण घ्यायला, ही फुलं घ्यायला, झेंडूची फुलं घ्यायला, ही सगळी फुलापासून वांग्यापासून सगळं काय भाजीला, म्हणजे वस्तूतून कानाकोपऱ्यातून लोक सगळे इथे येत होतात. ताजा भाजीपाला मिळतो, फ्रेश मिळतो.
आणि ते पण होलसेल रेटमध्ये. म्हणजे कसं आहे की आपल्याला होलसेल रेटमध्ये ना घ- घ्यायचं झालं तर, मार्केटमधनं घ्यायचं झालं तर आपल्याला ती अगदी एकदम क्वांटिटीमध्ये घ्यावं लागतं इथे.
हा, होलसेल रेट. हा हा,
हा, म्हणजे क्वांटिटीने घ्यावं लागतं. पण इथे असं क्वांटिटीवरती मर्यादा नाही.
नाही नाही नाही,
म्हणजे अगदी एक जरी कोबी पाहिजे असेल तरी त्यांना तुम्ही होलसेल रेटमध्ये द्याल.
होलसेल त्या same rate, same rate, काहीच आम्ही घेत नाही, म्हणजे सेम रेट.
Same rate.
जास्त घ्या कमी घ्या, सेम रेट.
हे बघा, हे बघा बीटरूट इथे इथे वरती आलाय बीटरूट. हे बघा, हे बघा इथे.
चविष्ट असतं, ह्या चवीला एकदम चांगलं असते.
हे काय घेतले तुम्ही हे?
अल्कोस, नवलकोट, नवलकोट.
अल्कोस ना, नवलकोल. हे वैशिष्ट्य इथे, जी भाजी आपल्याला आवडेल ना ती स्वतःहून जाऊन आपण हार्वेस्ट करायची आणि आपल्या घरी न्यायची.
आता यांची सांगत होते तिकडे की आपल्यामध्ये काय रासायनिक वगैरे खत नाही टाकत, ते आपलं शेणखत टाकतात आणि आपलं नीम ऑइल टाकून ते सगळं करतात. म्हणजे काय आपलं रासायनिक काहीच नाही मध्ये, फ्रेश आपलं घरगुती.
चव पण काहीतरी वेगळीच लागत.
चव पण वेगळी, चव पण वेगळी, त्यामुळे ते लोकल असले त्यामुळे. आणि आपल्याला इकडे जो भाव मिळतो ना तो घाऊक मार्केटला भाव मिळतो. आता वीस रुपयाला हे तुम्ही घाऊक मार्केट जर मार्केटमध्ये गेले ना तर हे चाळीस रुपयाला पडेल फ्लॉवर, पण इकडे ते वीस रुपयाला पण पडतं, वीस पंचवीस रुपयाला पडतं ते फ्लॉवर.
आणि इथे येऊन इथे येऊन भाजी घेण्याचा एक आनंद पण वेगळाच असतो. म्हणजे काय स्वतःच्या हाताने हे करतात आणि प्रॉपर शेतामध्ये येऊन आपण ही भाजी हार्वेस्ट करायची.
हां, ते एक ते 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 एक वेगळा आनंद असतो, त्यासाठीच आपण येतो. पैशाचा आपल्याला जास्त नाही, पण काय आपण स्वतःचं बघून एन्जॉय करतो ना.
हे बघा, टोमॅटो आणलेले आहेत. हे बघा, हे टोमॅटो आणले आहेत अगदी फ्रेशली हार्वेस्टेड टोमॅटो, हिरवे टोमॅटो. तर संध्याकाळची वेळ झाली आहे आणि हे बघा, ह्या काकींनी बघा याच्यामध्ये ना खुडून आणलेली मिरची आहे. तर इथे बघा, इथे काकांनी ना दहा पडवळांचा भारा बनवलाय आणि हे आता केळ्याच्या पानामध्ये बांधला जाईल हा आणि इकडच्या लोकल मार्केटमध्ये विकला जाईल. आणि हे वीस रुपये एक पडवळ असा याचा दर असणार आहे मार्केटमध्ये. रविवारी कधी, सकाळची की संध्याकाळी?
संध्याकाळी सकाळी आम्ही नाही ना, सगळे जॉबला असतात.
हा, म्हणजे स- स- सुट्टीचा दिवस असल्या कारणाने संध्याकाळी येतात सगळे रविवारी.
बाजार तुम्हाला सकाळी नाही मिळणार, संध्याकाळी.
तर मित्रांनो हे बघा, कधी पण इथे येत असाल ना तुम्ही, बाजार बाजारासाठी येत असाल ना तर तुम्हाला संध्याकाळीच यावं लागेल. आपण काय काय घेतलं इथे?
मेथी, शेपू, कोथिंबीर, कांदा, फुलं.
कांदा घेतलाय, पातीचा कांदा दिसतोय, फुलं घेतली आहेत, मिरच्या घेतल्यात. हा किती दिवसाचा बाजार आहे हा?
हा आता दोन तीन दिवसाचा बाजार आहे. जवळ हां.
म्हणजे वसईचेच का तुम्ही? किती वर्ष झाली इथे येत आहे?
इथे तरी सात आठ वर्ष झाले येतात.
आणि काय म्हणजे काय वैशिष्ट्य काय या भाजीचं?
एकदम फ्रेश भाजीपाला मिळतो ना आपल्याला इथून, सर्व एकदम शुद्ध भाजीपाला.
ऑर्गॅनिक, एकदम सेंद्रिय.
हां, एकदम सेंद्रिय.
काकांनी फक्त एकच ॲडवाइस दिलाय की जशी आपण आईची सेवा करतो ना तशी ह्या काळ्या आईची पण सेवा करा. ती काळी आईच तुम्हाला भरभरून देईल.
यामधून माणूस श्रीमंत नाही होत, परंतु आपलं दोन वेळीचं आपलं जेवण होते.
समाधानी राहतो, समाधानी राहतो.
हा, समाधानी राहतो. मग.
म्हणजे रिटायर्ड लाईफ आहे काकांचं, पण तरी पण एकदम ते एन्जॉय करतात.
मग.
त्यांनी मगाशी मला असं सांगितलं की ते दुपारी पण अगदी शेतामध्ये येऊन बसतात, त्यांना काही कंटाळा आला तर. आणि काकी बघा तिकडे त्या शेतामध्ये अजून राबतायत त्या. त्या टीचर आहेत स्वतः. त्यांनी त्यांच्याबद्दल सांगितलंच असेल की सकाळी ते शाळेमध्ये जातात, सेंट लॉरेन्स कांदिवली या शाळेमध्ये त्या शिक्षिका आहेत आणि घरी आल्यानंतर इथे या शेतामध्ये येतात. म्हणजे हीच त्यांची एक्सरसाइज आहे, हाच त्यांचा कार्डिओ, आणि तो पण डेली. लॉकडाऊन पासून जास्त महत्व वाढायला लागलं या जागेला.
लॉकडाऊन
म्हणजे तेव्हा लोकांना माहिती पडलं ना, बाजार नव्हते ना, बंद होते ना बाजार, तेव्हा लोक इकडे येत होते.
लॉकडाऊनमध्ये मी आणि माझी मिसेस दीड वाजता इथे लॉकडाऊन, इकडे बाजार विकून देत नाही रताळी खाताना म्हटलो एवढ्या भानगडी, पोलीस पोलीस आणल्या लोकांनी. नंतर मी फोन करून प्रत्येकाच्या घरी पोचवायचा भाजीपाला.
तर तुम्ही तुम्ही स्वतः पोचवायचात का?
आम्ही स्वतः प्रत्येकाच्या घरी
अच्छा.
कोरोनामुळे लोक
हां.
दीड वाजता दीड वाजता आम्ही दोघं उठून होळी मार्केटला बाजार विकायचे.
येत नव्हते ना.
न कोणी जर
आणि लोकांना एक ऑर्गॅनिक पण खायला मिळायचं, एक पौष्टिक गोष्ट.
कोणी जर सांगितलं असेल की ही वस्तू आम्हाला पाहिजे, परत आम्ही आणायचे विदाऊट त्यांच्याकडून पेट्रोलचे पैसे नाही घ्यायचे, काय नाही.
हां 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 हां
पब्लिसिटी ही आमच्यामुळे झाली जास्त, कारण मी पापडी मुळगाव परत ही रताळी बोला, गवार, कोथिंबीर, कोणी फोन केला चालला पोचवायला, माझ्यामुळेही
बरोबर. हम्म, हम्म. <laughs> अच्छा, झालं, ठीक.
हे झालं.
आणि आपण इथे बघतोय ना इथे, आणि इथे बघा ना, इथे दादा बघताय तर पूर्ण गोणता भरून भाजी घेऊन चालले आहेत,
सत्य सांगतो मी.
From Dahisar,
भाजी, फुलं, आणि बॅग पण भरलेली आहे ना दहिसरला.
Dahisar
आणि आता म्हणजे आता तुम्ही आलात कसं, ट्रॅव्हल कसं केलं तुम्ही?
by train.
ट्रेनने आलात तुम्ही आणि ट्रेनमधनं घेऊन जाणार का तुम्ही? आणि तुमची पण बॅग भरलेली आहे. जरा एक मिनिट ओपन करून दाखवाल का? मगाशी मी बघितली, मी याच्यामध्ये पण भाजी होती. हा
अरे त्याला परत लावायला प्रॉब्लेम झाला आता.
ठीक आहे. <laughs> तुमचं शेत कुठे, इथे आहे का या मागचे?
हे सगळे सगळे या दाखवतो सगळं सगळं.
शिराळे शिराळे गळके सगळं होतं.
अच्छा, आता काय काय बघायला मिळेल आपल्याला?
या ना बघायला काय पाहिजे तुम्हाला देतो.
जा ना बघायला.
बघा मित्रांनो, इथे हा लाल माठ आहे.
हे फुलं आहेत, अल्कोहोल आहे,
हे बघा इथे समोर अल्कोहोल आहे. मित्रांनो बघा, मुळा बघा बाहेर आलेला, केवढा घडानी आलाय बघा. म्हणजे जाता जाता नाही काका बोलले आपल्याला की आमच्या शेतावरती सुद्धा व्हिजिट द्या. इथे आपलं नाव काय?
वॉल्टर लोपिस स्थानिक आहे.
आपण पण रहिवासी इकडचेच का, मूळचेच?
आमची सगळी वाडी आहे, आम्ही एकत्र राहणारे इथले आहे.
आणि किती वर्ष तुम्ही राहता इथे? अगदी जन्म इकडचाच असेल.
आजोबा पंजोबापासून आहे.
हे बघा ही वांगी आहेत मित्रांनो, इथे वांगी लागली आहेत का याला?
हम्म, लागलेले.
अच्छा, ही जमिनीला लागतात काय? बघा मित्रांनो, हे बघा इथे एक इथे एक यांच्या शेतामध्ये पण वांग लागलेलं आहे.
हे बाई टोमॅटो आहे इथे.
हा बघा इथे कोबी आहे. हे बघा कसे घडानी लागलेत बघा टोमॅटो इथे, इथे सुद्धा.
जे मिळतं ते आपल्याला नैसर्गिक मिळतं आणि घडाने मिळते. बघा, हा पुढच्या सात आठ दिवसात होईल ना क्लिअर, म्हणजे याच्यासाठी हार्वेस्टिंगसाठी.
हा,
इथे पण इथे कांदे लावलेले आहेत.
सगळे कांदे आहेत. हा मुळा आहे.
हां हां सूर्य मावळलाय मित्रांनो, तरी पण इथे म्हणजे हे मेहनत करायचे काय थांबत नाही आहेत. आणि अजून कस्टमर्स येतात तिकडे. तिकडे ते बघा, तिकडे ना मार्केट आहे तिकडे, म्हणजे ते म्हणजे विकायला बसले त्यांच्या मिसेस. कस्टमर अजून येत आहेत. बघा, हा इथे कांदा आहे. किती दिवसाआधी आता आपला आपला हार्वेस्टिंगसाठी योग्य होईल?
हा बारा दिवस लागतील आता.
अजून बारा दिवसात मार्केटमध्ये मग यायला रेडी होईल.
हा, बारा पंधरा दिवसात होईल. या हो,
बघा बघा मित्रांनो, हा लाल मुळा बघा, हा खाण्यासाठी योग्य झाला असेल की अजून थोडे दिवस?
बाकी अजून आठ दहा दिवस लागतील याला. हा औषधी मुळा आहे.
बघा, काकडी रेडी होते, अजून तयार झाली नाही.
काढले आता ना, आता विकायला काढली.
हा,
बघा.
इथे बघा, इथे काकडी तयार होते. हे बघा अल्कोस बघा, इथे पण आहेत.
को याचं काढलं का तुम्ही ब्रोकोलीचं?
मित्रांनो ब्रोकोली बघा, साईज बघा, वन ऑफ the biggest.
त्यामुळे ते हे येत आहेत बघा.
ही आपल्यासाठी काढलेली आहे ब्रोकोली, सर्वात मोठी या शेतातली, एक नंबर. तरी बघा दादा आता इथे आपल्याला ब्रोकोली साफ करून देत आहेत, एक नंबर. मित्रांनो इथे येऊन खूप छान अनुभव मिळाला, एक छान खूप मस्त अशी गोष्ट आपल्याला बघायला मिळाली. इथे एक organic farming, वसईला organic farming कशी केली जाते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं. तुम्हाला मी रिक्वेस्ट करतो की नक्की या one day trip Lonavala Khandala, it's okay. हे मुंबईमध्ये जर का तुम्ही राहत असाल तर मुंबईपासून अगदी जवळच आहे, तासाभराच्या अंतरावरती आहे. हे वन डे पिकनिकसाठी जबरदस्त स्पॉट आहे. तुम्ही या तुमच्या मुलांना घेऊन या, एक एज्युकेशनल फार्म ट्रिप होणार आहे ही. आणि इकडे लोक असलेली लोक खूप कॉपरेटिव्ह होती. आपल्याला जी भाजी मिळाली ती ऑर्गॅनिक भाजी मिळाली, भरपूर काय भाजी दिली आहे आपल्याला आणि सगळी एकदम क्वालिटी व्हेजिटेबल आपल्याला मिळाली. आणि आतमध्ये होतं थोडं आणि मला इथपर्यंत ड्रॉप सुद्धा केलं गावातल्या लोकांनी. खूप लोक जमा झालेली आहे आपल्याबरोबर आणि आपल्याला खूप चांगली इन्फॉर्मेशन मिळाली. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दलच्या प्रतिक्रिया तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि जर तुम्ही आपल्या mi borivalikar या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला आधी सबस्क्राईब करा.